नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो जालावर. तर आपल्या जाला टाकून ठेवलात ना, त्याचा आजचा दुसरा दिवस आहे. तर बघूया आपल्याला आज दुसऱ्या दिवशी जालाला काय मच्छी भेटते की नाही ते. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे व्हिडिओ येत असतात. तर मंडळी, मामाने जे जाल आहे ना ते आपलं खेचायला सुरुवात केले. तर बघूया मंडळी आज आपल्या जालाला काय काय मच्छी भेटते ती. आणि बघा मंडळी, मामाने बघा मूर्त तर केला आहे आपला. आणि चिंबोरी बघू शकता मंडळी तुम्ही, मस्त अशी साईज आहे मंडळी चिंबोरीची. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण जो आपला पहिला दिवस होता त्याच्यामध्ये पण आपल्याला चिंबोरीच भेटली होती, मस्त अशी 500-600 ग्रॅमची चिंबोरी होती. आणि आता ही बघा, ह्याच्यामध्ये पण एक पहिली चिंबोरीच भेटले. तर बघूया अजून पुढे आपल्याला काय अजून मच्छी भेटते की नाही ते वेगळी. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ आहे ना तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला दाखवतो मग की आपल्याला अजून काय काय मच्छी भेटले ती. आणि ही बघू शकता तुम्ही मंडळी की दुसरी चिंबोरी आपल्या जालाला लागली आहे, ती बघा मामा लागलाय काढायला, मस्त अशी मंडळी. ही बघा दुसरी पण मस्त चिंबोरी आहे मंडळी, जास्त मोठी साईज नाही मंडळी तिची. तर हे बघा मंडळी, आणि हे बघा मंडळी, एक ताम मासा पण आला आपल्या जालाला, बघू शकताय तुम्ही. हे बघा, जास्त मोठी साईज नाही मंडळी, पण मीडियम साईज आहे. बघा बघू शकताय तुम्ही, ताम मासा एकदम जिवंत असा आहे. हे बघा. तर हे बघा मंडळी, आपली जी चिंबोरी भेटली होती ना आपल्याला एक, ती आता आपण बांधून घेऊ. तर आपल्याला काय जालाला जास्त भेटला नाही, एक चिंबोरी आणि एक ताम मासा भेटला, तेवढंच भेटलं. मात्र चिंबोरी बघू शकताय तुम्ही, मस्त अशी चिंबोरी आहे मंडळी. हे बघा मंडळी, एक फांगा आहे ना तिचा, तो तिने तोडला, एकच फांगा आहे. मस्त मंडळी, अर्धा किलोच्या आसपास चिंबोरी बसेल, मस्त वजनदार आहे चिंबोरी, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपला आजचा व्हिडिओ ना इतकाच होता. तर आता आपण मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.